भगवान कृष्ण, मी सांगितलं 1 लाखाच्या वर संख्या कुटुंबामध्ये झाली आणि यादव परिवार खूप मोठा झाला. भगवान कृष्णाचा परिवार म्हणजे यादव कुळाचा परिवार. बलराम दादाचे लेकरं, कृष्ण परमात्म्याचे लेकरं, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा अहंकार आला. कशाचा अहंकार? एक तर श्रीमंती, दुसरी म्हणजे सत्ता. कारण बाप आपल्या द्वारकेचा राजा आहे, बलराम दादा सारखा बलवान पुरुष दुसरा कोणी नाही. अहंकार आला लेकरामध्ये, मग देवाला सहन होत नाही बरं का. मग स्वतःचे लेकरच का असेना, तिथं गय नाही केली देवानं. ऐका, एका संताचा अपमान केला त्या कृष्णाच्या मुलांनी. एक सांब नावाचा मुलगा होता. ऐका, सांब नावाचा मुलगा, त्या ती अस्वलीन होती, अस्वलीन काय नाव होती तिचं माय? सत्यभामा, जामवंती, जामवंती. हा, त्या जामवंतीचा मुलगा होता सांब. आणि त्या जामवंतीलाच देवानं एवढं सुंदर स्वरूप दिलं होतं, खूप सुंदरता दिली होती तिला. मग तिचा मुलगाही तसाच सुंदर झाला, तिच्यापासून झालेला सांब नावाचा मुलगा खूप सुंदर झाला. एका दिवशी ते पोरं सगळे 4-5 जण कृष्णाचे आणि बलराम दादाचे जंगलात गेले आणि जंगलात गेल्याच्या नंतर त्या सांब नावाच्या मुलाला साडी नेसवली त्यांनी. सांब नावाच्या मुलालाच साडी नेसवली आणि साडी नेसवली आणि जवळच्याच एका आश्रमात गेले. साधू राहत होते त्या ठिकाणी, संत राहत होते आणि त्या संतांची चेष्टा करू लागले. काय महाराज दिसायले तुम्ही? काय म्हणले त्या संताला? महाराज दिसायले तुम्ही. ते म्हणले हो बाबा, महाराजच आहे मी, देवाची सेवा करतो, भक्ती करतो. खूप शहाणे आहेत का? सांगा, आमच्या या पोरीला मुलगा होईल का मुलगी होईल? एका संताची परीक्षा, एका संताची चेष्टा यादव कुळाला, देवाच्या कुळाला कशी महागात पडली ते ऐका. म्हणून कधी संताच्या वाटेला नाही जायचं. झाली तर त्यांची सेवा करा, नाही तर चार हात लांबून जा, काही अडचण नाही. राजा परीक्षितीची सुद्धा ही आज अवस्था, 7व्या दिवशी मरण पावणार राजा कशामुळं? एका संताची चेष्टा, संताची अवहेलना, संताचा अपमान त्या राजाकडून झाला, म्हणून परीक्षितीला भोगावं लागलं. आणि यादव कुळाचा नाश देखील एका संताच्या, साधूच्या श्रापामुळेच झाला. म्हणून जे साधू हृदयाचा माणूस आहे ना, संत हृदयाचा माणूस, सत्पुरुष, सज्जन, त्या सज्जनाला कधी त्रास देऊ नका, लक्षात घ्या. देवाला नाही सहन होत.
त्या साधूला हिनवू लागले ते, तुम्ही तर खूप ज्ञानी सांगता स्वतःला, मग सांगा आमच्या या मुलीला मुलगा होईल का मुलगी होईल? साधून सांगितलं, अरे देवाचे लेकर म्हणून तुम्ही तुमच्यामध्ये अहंकार आलाय, साधू संतांची निंदा करायला तुम्ही, जा घरी जा, तुम्हाला काहीच कळत नाही. सांगा म्हटलं ना आमच्या पोरीला पोरगा होईल का पोरगी होईल. त्यावेळेला राग आला संताला त्या, आणि त्या रागामध्ये येऊन संतांना सांगितलं, अरे ही मुलगी नाही, हा मुलगा आहे, सांब आहे, तरी देखील तुम्ही माझी चेष्टा करण्यासाठी मला चिडवतायत तुम्ही. ऐका, आता हिला मुलगाही होणार नाही आणि मुलगी देखील होणार नाही, हिला होईल एक मुसळ, मुसळ होईल आणि त्या मुसळामुळं तुमच्या सगळ्या कुळाचा नाश होईल. हा श्राप आहे माझा, श्राप आहे. घाबरले सगळेजण, घाबरले आणि पळाले तिथून. थोड्या अंतरावर जाऊन पाहिलं, तिची साडी काढली, त्या सांबाची, त्या मुलाची साडी काढली. साडी काढल्याबरोबर त्या साडीतून एक मुसळ निघालं. मुसळ. सांगितलं सगळ्या घरामध्ये सगळ्यांना, असा असा साधून श्राप दिला आणि एक मुसळ निघालंय. सगळ्यांना सांगितलं, पण बलराम दादाला आणि कृष्णाला नाही सांगितलं बरं का. सगळ्यांना सांगितलं. त्या लोकांनी घरच्या सगळ्यांनी सांगितलं, ते मुसळ घासा म्हणले, घासा, त्याचं पीठ बनवा बारीक आणि त्या समुद्रामध्ये फेकून. सगळं मुसळ घासलं त्यांनी, बारीक केलं, पीठ झालं त्याचं, पीठ झालं आणि ते पीठ दिलं समुद्रामध्ये फेकून. पण त्या मुसळाला एक लोखंडाचा तुकडा असतो बसवलेला, लोखंडाची गोलकडी, काय म्हणायचं त्याला, विडी, विडीच ना, काय म्हणतात मला मला नाही. आता मुसळच राहील, आता बटन दाबलं की खुर्र आपलं मिक्सर आलं. तर ते तुकडा घासल्या गेला नाही, ती विडी अर्धवट राहिली त्याची ती कडी, आणि ती कडी अर्धवट राहिलेली समुद्रात फेकून दिली. ती लोखंडी कडी एका माशाने गिळली आहे का, आणि माशाने गिळली, तोच मासा एका व्याधानं पकडला, व्याधानं, एका कोळ्यानं पकडला, एका शिकाऱ्यानं पकडला आणि कापला. त्यातून ते त्याच्या पोटातून त्या माशाच्या ते लोखंडी तुकडा निघाला. त्या व्याधानं, त्या शिकाऱ्यानं तो बाण आपल्या भात्यामध्ये ठेवला. एका बाणाला लावला तो तुकडा लोखंडाचा आणि तो बाण आपल्या भात्यामध्ये ठेवला. लक्ष राहा, इथं ठेवा, इथंच थांबा फक्त. आता भगवान कृष्णाला समजलं होतं आपले पोरं आता सगळे वाईट मार्गाला लागलेत, आता यांना जगण्याचा अधिकार नाही. ऐका, स्वतः भगवान कृष्णानं यादव कुळाचा नाश केला. का केला? कारण त्यांच्यामध्ये अहंकार आला होता, अति झालं होतं. आणि अति कोणतीच गोष्ट झाली की देवाला सहन होत नाही. अति तेथे माती म्हणतात. ज्याची माती व्हायची वेळ आली ना तेच अति करते, म्हणून अति करायची नाही कधीही. एक लक्षात घ्या. एके दिवशी सगळेजण समुद्राच्या काठावर गेले. कुठे गेले? यादव कुळातले सगळे लोक समुद्राच्या काठावर गेले. कशासाठी सांगा? समुद्राच्या काठावर आता सुद्धा पार्ट्या होतात, पार्ट्या प्रसिद्ध आहे.
निसर्गरम्य ठिकाण गोवा. कशाला जातात लोक तिथं? म्हणा स्वस्त मिळते. काय कळाल तुम्हाला? धन्यवाद. ज्याला कळाल त्याला धन्यवाद. समुद्राच्या काठावर आताही पार्ट्या होतात, त्याला रेव पार्टी म्हणतात, बरोबर? ही रेव पार्ट्याची पद्धत आताची नाही, फार जुनी आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही शोध लावला आताच्या रेव पार्ट्याचा? नाही. अरे कृष्णाचे लेकरं गेले होते समुद्राच्या काठावर. पण एक लक्षात घ्या, जे जे त्या रेव पार्टीत होते काय वापस घरला एकही आलं नाही. हा, तिथं गेले आणि दारू प्याले. दारू ती कोणती दारू पिले, त्या दारूचं नाव सुद्धा आमच्या भागवत ग्रंथामध्ये व्यास महाराजांनी वर्णन करून ठेवलं बरं का. एक वारुणी नावाची दारू प्याले आणि एकमेकासोबत भांडले. दारू पिणारे लोकांसोबत भांडतात का हो? दारू पिणारे कोणासोबत भांडतात? एकमेकाच्या डोक्यात ग्लास फोडतात ते, तिथंच हॉटेलमध्येच एकमेकाच्या डोक्यात ग्लास फोडतात, दुसऱ्यासोबत भांडायची गरजच नाही त्याला. ऐका, तर काय केलं, ते एकमेकासोबत भांडू लागले. त्यांनी जे मुसळ घासून बारीक केलं होतं का नाही पीठ, ते समुद्रात फेकलं मामा, आणि ते जे काठावर वाहून आलं होतं तेच पीठ, त्याच्यातून एक प्रकारचं गवत उगवलं होतं, लव्हाळ्यासारखं गवत वर आलं आणि ते उपटलं त्यांनी, एकमेकावर वार करू लागले. त्यावेळेला युद्ध झालं, यादवी म्हणतात त्याला, त्याला यादवी म्हटले. त्या यादवीमध्ये सगळे एकमेकावर वार करू लागले. तलवारीसारखं कठोर झालेलं वज्रासारखं ते गवत एकमेकावर वार करून सगळं यादव कुळ संपलं, सगळं यादव कुळ संपलं त्या ठिकाणी. आता फक्त कृष्ण उरलाय. कृष्णानं सारथ्याला सांगितलं, मला त्या झाडाखाली सोड. रथ पुढे पाठवून दिला आणि कृष्ण परमात्मा एकटाच झाडाखाली बसलाय, एकटाच असा टेका लावला आणि उजवा पाय आपल्या डाव्या पायाच्या गुडघ्यावर असा ठेवला, असा डावा पाय असा ठेवला आणि फक्त पंजा असा हलवतोय, पंजा. देव जगाचा बाप, पाठीमाग तोच व्याध उभा आहे, तो शिकारी उभा आहे. ज्या शिकाऱ्यानं तो मासा कापला होता, माशाच्या पोटामध्ये निघालेला लोखंडाचा तुकडा बाणावर लावला होता आणि बाण भात्यामध्ये ठेवलाय. झाडाच्या बुंध्याला टेकून बसलेला भगवान परमात्मा, त्याचा फक्त तळपाय हलताना दिसतोय, तळपाय दिसतोय. कोणाला? त्या मागच्या शिकाऱ्याला. त्याला वाटलं एखादं हरिण आहे, हरिण किंवा ससा आहे. त्या हरिणाचा पाय समजून, हरणाचा कान समजून, हरणाचं शिंग समजून त्यानं तोच बाण काढला. कोणता बाण? ते लोखंडी तुकडा बसवलेला मुसळाचा, तोच बाण काढला, धनुष्यावर चढवला आणि बाण सोडला. सुसू करत तो बाण आला आणि कृष्ण परमात्म्याच्या पायाच्या अंगठ्याला लागला. अंगठ्याला बाण लागल्याबरोबर त्या शिकाऱ्याला वाटलं, ऐका, त्या शिकाऱ्याला वाटलं आपली शिकार पडली आता मरून तिथं. पळत आला तो. पळत आल्याबरोबर पाहिलं तर भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी पडलाय, कृष्णाच्या पायाला बाण लागलाय. हात जोडले त्यानं, महाराज मला माहित नाही तुम्ही बसलेले तिथं, मला वाटलं एखादा जंगली जनावर असेल म्हणून मी बाण मारला, मला माफ करा, मला माफ करा, माझ्यानं फार मोठा अपराध झालाय.
पण तो जगाचा बाप कृष्ण आहे बाय बाप. ऐका, तो काय म्हणला, अरे अपराध तुझ्यानं नाही झाला, अपराध तू आज नाही केला, अपराध माझ्याच्यानं झाला होता तेव्हा. दादा, अपराध कधी झाला होता? तेव्हा झाला होता. तेव्हा म्हणजे त्रेतायुगामध्ये राम अवतारामध्ये तू असाच होता आणि मी तुला लपून बाण मारला होता. कर्म चुकत नाही म्हणून म्हणतो, अरे नीट वागत चला, छातीत चमकल एखाद दिवशी तुमच्या. वाली होता वाली, आणि त्या वालीला राम प्रभून लपून बाण मारला होता. त्याचाच बदला आज नियतीने घेतला. देवाला सुद्धा कर्म सुटत नाही बरं का. आज तोच वाली तो व्याध बनून आलाय आणि ते राम प्रभू आज कृष्ण परमात्मा आहेत. इतिहास अपने आप को दोहराता है, फक्त पात्र बदलत राहतात, कालचक्र तेच चालू आहे. रामानं बालीला बाण मारला, आज त्याच बालीनं कृष्णाला बाण मारला. म्हणून कर्म चांगलं करत चला, कर्मच कोणाला सोडत नाही. हो ऐका, जगी जीवनाचे सार, सगळ्या जीवनाचं हेच सार आहे आणि आपल्या कथेचं देखील हेच सार आहे. काय सार? जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
इको ए जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर,
जगी जीवनाचे सारे घ्यावे जाणून सत्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे
फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो
कोणी नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले, जगी करण्या नष्ट.
दुःख
सोड सोड माया सारी,
सोड सोड माया सारे,
आहे जग हे नश्वर.
जैसे ज्याचे कर्मा तैसे
फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे, फळ देतो रे ईश्वर.
फळ देतो रे, जैसे ज्याचे कर्म तैसे. या कर्माच्या चक्रातून देव सुद्धा सुटला नाही बरं का. आपण तर तुच्छ माणसं आहेत, म्हणून कर्म चांगलं करत जा. जगात दुसऱ्याला कशालाच भ्यायची गरज नाही. कर्म चांगलं करा, तुम्ही पाप करू नका, कोणाच्या बापालाही भ्यायची गरज नाही. कर नाही त्याला डर कशाची, पाप करू नका.
आपलं रात्रंदिवस पापाशिवाय एक दिवस जायना झालाय, मग आपण रात्रंदिवस भ्यायलो त्या मरणाला आणि पापाला. झोपू देत नाही माय ते पाप. हा, पाप झोपू देत नाही, म्हणून पाप करू नका रे. ऐका, भगवान परमात्मा अशा प्रकारे भगवान परमात्मा निघून आपल्या गोलोकाला गेले आणि मैत्रेय ऋषीच्या आश्रमामध्ये हा भागवत ग्रंथ ठेवलेला होता. भगवान परमात्मा ज्योतिरूपानं या भागवत ग्रंथामध्ये समाविष्ट झाले. भागवत कथा ज्यानं श्रवण केली, ऐका, त्या श्रोत्याच्या अंगामध्ये निर्भयता आली पाहिजे. 5 गुण आले पाहिजे, 5 गुण. जो भागवताचा खरा अभ्यासक, खरा उपासक आहे की नाही, त्याच्या अंगामध्ये 5 गुण येतात. कोणते? पहिला निर्भयता, दुसरा निशोकता. निर्भयता म्हणजे भय राहत नाही, भीती राहत नाही मरणाची वगैरे. भीत नाही माणूस कशालाच, आणि गरजच नाही. मी म्हटलं ना, ज्यानं पापच केलं नाही त्याला कोणाच्या बापालाही भ्यायची गरज नाही. ऐका, हे वाक्य लक्षात ठेवा. निर्भयता, दुसरा निशोकता, शोक नाही राहिला पाहिजे, शोक नाही करायचा. एखादी वस्तू तुमच्या जवळची गेली ना, जाऊ द्या. सोबत येताना काय आणलं होतं आपण? जन्म एक अशी गोष्ट आहे, माणूस रिकाम्या हाताने येतो, बिना कपड्याचा जन्म तो, जाताना देखील बिना कपड्याचा जातो. पहिली आंघोळ तुम्ही स्वतःच्या हाताने केली नव्हती, लक्षात घ्या. पहिली आंघोळ सुद्धा तुम्ही स्वतःच्या हाताने केली नव्हती आणि शेवटची सुद्धा तुम्हाला स्वतःला करता येणार नाही. एक लक्षात घ्या. काय माझं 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 करून बसला तुम्ही? मेल्याच्या नंतर तुमची महिन्याभरात 7-12 पोरं नावची करून घेतात वारसानं, बरोबर आहे की नाही सरपंच? हा, महिनाभर सुद्धा तुमचं नाव 7-12 राहत नाही. मेल्याच्या नंतर ज्यांना समजा 4-5 बंगले बांधून ठेवलेत, एक माळवट्यामध्ये, एक वसमतला, एक नांदेडला, एक परभणीला, एक संभाजीनगर, मुंबईला, 5 बंगले बांधून ठेवले. असं कधी झालंय का? बापानं लय कमवून ठेवलंय आपल्या, आता एका बंगल्यातच जाळून टाकू बापाला, असं कोणी केलंय? शेवटी मसनवटाच आहे सगळ्याला. हा, म्हणून माझं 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 करत बसू नका. हा, ही माया आहे, माया. म्हणून सांगितलं, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा, खाली हाथ आया और तो खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा.
तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया और तू खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया और तू खाली हाथ जाएगा.
जब तक ये सांसें हैं तब तक ये दौलत है,
जब तक
जब तलक ये सांसें हैं तब तलक ये दौलत है, जब तलक ये सांसें हैं तब तलक ये दौलत है. तूने जो कमाया है कोई दूसरा ही खाएगा.
खाली हाथ आया और तू खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा,
खाली हाथ जाएगा. म्हणून म्हणतो माझं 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 करणं सोडून द्या. आजचा दिवस आहे, त्या आजच्या दिवसाचा आनंद घेत चला. मायबाप, उद्याचं काही खरं नाही. चला, निर्भयता आली पाहिजे, निशोकता आली पाहिजे, निसंदेहता आली पाहिजे. संदेह नाही राहिला पाहिजे मनामध्ये, कोणती शंका नाही राहिली पाहिजे. आणि भगवंताविषयी प्रेम मनामध्ये निर्माण झालं पाहिजे भागवत कथा ऐकल्यानं. आणि पाचवी गोष्ट म्हणजे नामस्मरणाचं महत्त्व जे आहे ते नामस्मरणाचं महत्त्व कळालं पाहिजे. नामस्मरणा एवढं मोठं कलियुगामध्ये काहीच नाही. नामस्मरण, भगवंताचं नाम घेत चला. चालताना, उठताना, बसताना, बोलताना, स्वयंपाक करताना, काहीही काम करा तुम्ही, काम कोणतंही करा, पण भगवंताचं नामस्मरण घेत चला. ऐका माय, तुम्ही जर घरून शेताकडे निघालात, सोपं सोपं सांगतोय ऐका तुमच्यासाठी, शेताकडे जाताना जर तुम्ही भगवंताचं नाम घेत चालला ना, मग ते ज्याच्या त्याचा तुमचा तुमचा देव आराध्य वेगळं. कोणी शंकराचं नाव घेईल, कोणी मारुतीरायाचं घेईल, कोणी पांडुरंगाचं घेईल, कोणी कृष्ण म्हणेल, कोणी राधा म्हणेल, दत्त दत्त म्हणेल, कोणी कोणत्याही देवाचं नाव घ्या. तुम्ही घरापासून शेतापर्यंत जाताना भगवंताचं नामस्मरण करा, ती तुमची तीर्थयात्रा ठरेल. तुम्ही स्वयंपाक करताना नाव घ्या देवाचं, तो साधा स्वयंपाक राहणार नाही, देवाचा प्रसाद होईल, देवाचा प्रसाद. हा, आणि ते प्रसाद, देवाचं नामस्मरण केलेला प्रसाद जर लेकरायनं खाला तर ती त्यांच्या अंगी लागेल माय. हा, शिवाश्राप देताना स्वयंपाक केला तो लेकराच्या अंगी लागत नाही. ऐका, म्हणून स्वयंपाक करताना किचनमध्ये मन प्रसन्न ठेवा आणि भगवंताचं नामस्मरण करा, तो प्रसाद बनणार आहे. म्हणून नामस्मरणाचं महत्व कळालं पाहिजे.